बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. गुजरात येथील पावागड चढताना रस्त्यात अनेक प्राचीन जैन देवतांच्या मूर्त्या होत्या. दिनांक 16/6/2024 रोजी तेथील काही समाजकंटकांनी त्या मूर्तीची विटंबना करत त्या मूर्ती खंडित केल्या आहेत आणि जैन धर्माच्या लोकांच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केला आहे. जे पवित्र जैन धर्मियांचे श्रद्धास्थान आहे, तिथे विविध गैरप्रकार घडत आहेत. तसेच मागच्या काही काळात जैन साधू संतांना लोकांकडून मारहाण करण्यात आली होती आणि नेहमी जैन धर्मियांना त्रास कसा होईल असे कृत्य करण्यात येत आहे. सकल जैन समाज या गोष्टींचा निषेध व्यक्त करत आज तुम्हाला विनंती करत आहे की आमच्यावर जो अत्याचार चाललेला आहे, त्या गोष्टींची माहिती माननीय मुख्यमंत्री व प्रधानमंत्र्यांना पर्यंत पोहोचवावी. आमच्या भावना आमच्या भगवान महावीर यांच्या व इतर तीर्थकरांच्या शिकवणनुसार आम्ही अहिंसा परमोधर्माचे पालन करत असतो. पण मग दरवेळेस आमच्या देवस्थानांची जर अशी विटंबना केली जात असेल व आमच्या साधू संतांना त्रास देण्यात येत असेल, तर उभ्या भारतातील जैन समाज एकत्रित येऊन या सगळ्या कटकारस्थाना विरुद्धात लढा उभारण्यासाठी सज्ज आहे. जैन समाज अल्पसंख्याक जरी असला तरी भारत सरकारने हे विसरून चालणार नाही की हा जैन समाज आपणा 100% कर देत असून सगळ्यात जास्त प्रमाणात देशहिताचे कामही करत असतो. आजपर्यंत जैन समाज या सगळ्या गोष्टींना शांतीपूर्वक सामोरे जात आला आहे, पण आता अत्याचार वाढला असून आता आम्ही आपल्याकडून वेळीच न्यायाची अपेक्षा करतो. वरील विषयांची गंभीरता लक्षात घेत सरकारने लवकरात लवकर या गोष्टी राज्य सरकार, गुजरात राज्य सरकार व केंद्र सरकारपर्यंत पोहोचून पावागड येथील आरोपींना अटक करून शिक्षा करण्यात यावी अशी विनंती करतो. लवकरात लवकर आम्हाला न्याय न मिळाल्यास सकल जैन समाज रस्त्यावर उतरून आपल्या हक्काचा लढा उभारेल आणि होणाऱ्या सर्व परिणामास सरकारच जबाबदार असेल. यावेळी पिंपळनेर पोलीस ठाण्यात व अप्पर तहसीलदार यांना लेखी निवेदन देण्यात आले. यावेळी धनराज जैन, कुंदनमल गोगड, दगडूलाल राका, सुभाष जैन, प्रदीप संघवी, डॉक्टर टाटिया, कांतीलाल जैन, डॉक्टर पंकज चोरडिया, सुभाष राका, जीवन खिवसरा, महावीर गोगड, अजित गोगड, नितीन बुरुड, सनी राका, उमेश कोचर, नेमीचंद जैन, दिनेश जैन, मोहित जैन, हुकुमचंद चोरडिया, मदन गोगड सह जैन समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुजरात राज्यात पावागड येथील आमच्या जैन पवित्र तीर्थक्षेत्रात काही समाजकंटकांनी आमच्या जैन मंदिरातल्या प्रतिमांचं विटंबना करून तोडण्यात आल्या. त्या संबंधाने पिंपळनेर येथील सकल जैन समाज हा जाहीर निषेध करत आहे. अशा समाजकंटकांचा जास्तीत जास्त प्रमाणात गुजरात सरकारने व भारत सरकारने विचार करून, गांभीर्याने विचार करून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल अशी तरतूद करावी, जेणेकरून नुसत्या जैन समाजाच्याच नाही, इतर धर्मियांच्याही मंदिरं असतात, त्यांच्या प्रतिमा असतात, त्यासुद्धा सुरक्षित राहाव्यात अशी काळजी घेण्याचा प्रयत्न करावा. पुन्हा पुन्हा आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करत आहोत. त्याचबरोबर आमच्या जैन धर्मियांच्या साधू साध्वीजी यांच्यावर जे अत्याचार होतात, गुजरातमध्ये भरूच येथे मागे जी मारहाण झाली, अक्षरशः बेल्टने मारहाण केली, अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी सरकारने कडक पावलं उचलावीत अशी आम्ही आज सरकारला विनंती करत आहोत. आणि याच्या पुढे जर याला बंदोबस्त आळा बसला नाही तर या गोष्टींसाठी जैन समाज हा संपूर्ण रस्त्यावर उतरेल व या गोष्टींच्या त्यांना सरकार परिणामास सरकार हा पूर्ण जबाबदार राहील. शेवटी कुठेतरी जैन समाज हा शांतता प्रिय आहे याची पण सरकारने नोंद घ्यावी. आमच्या या भावना भारताचे आदरणीय प्रधानमंत्री श्री मोदीजी, गुजरातचे मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोचाव्यात अशी आम्ही आज निवेदनाद्वारे महाशय तहसीलदार साहेब पिंपळनेर, महाशय पोलीस उपनिरीक्षक साहेब पिंपळनेर पोलीस स्टेशन यांना निवेदनद्वारे देऊन जाहीर निषेध व्यक्त करीत आहोत. जे विटंबनेची आपण निषेध व्यक्त करावा आणि आमचं निवेदन आपण वरच्या अधिकाऱ्यांना आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री साहेबांपर्यंत पोहोचवाव्यात आमची भावना, याच्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आपल्याकडे आलो आहे. आमचं निवेदन स्वीकार करा.
साधू संत.
निवेदन द्यावं.
साहेब इकडे बघा.
कृपया आमच्या भावना कळवाव्यात साहेब, यापेक्षा हो.
चला, आपल्या भावना आहेत ना, तर मी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत शासनाकडे पाठवतो.
2 मिनिटांनी बोलू. सरकारला देतो. कुठलाच समाज आज भारतातला जैन समाज सोडून एवढा टॅक्स पेड करत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि असं असताना आमच्या जैन धर्मियाच्या साधू संतांना, आमचे धार्मिक स्थळ, आमच्या धार्मिक जागा यांच्यावरती नेहमी हा जो हल्ल्याचा प्रकार म्हणा, मूर्ती विटंबनेचा प्रकार म्हणा, हे जे घडत आहे याचा म्हणजे आम्ही तीव्र निषेध करत आहोत.
सम्मेद शिखरजी म्हणून एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे, जसं बाबा हिंदूंचं काशी आहे, तर तिथे सगळ्या सुविधा 5 स्टार देणार होते गव्हर्नमेंट, म्हणजे तिथलं पावित्र्य नष्ट होणार होतं.
पर्यटन. पर्यटन.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.